तुमच्यासुद्धा मुलाचे दात दुखत आहेत आणि त्यावरती उपाय काय यावर तुम्ही विचार करताय, तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओ बघत आहात. नमस्कार, मी DrSuchita from Pune. आज आपण बघूयात की लहान मुलांचे दात हे का किडतात, त्यामागे किडण्यामागे कारणे आणि त्यावरचे उपाय काय. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि शेवटच्या दोन टिप्स ह्या प्रत्येक लहान मुलासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर आपण सुरू करूयात की लहान मुलांचे दात का किडतात. शक्यतो प्रत्येक लहान बाळाचे दात हे 6व्या महिन्यापासून येतात. तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे ब्रेस्ट फीडिंग. जेव्हा बाळ दूध पिते, सतत दूध पिल्यामुळे किंवा रात्री झोपेत जर तोंडामध्ये सतत दूध राहत असेल तर त्यामुळे लहान मुलांमध्ये कीड लागायला सुरुवात होते. दुसरं म्हणजे की बॉटलने दूध. लहान मुलं बऱ्याचदा ना बॉटलने दूध पितात, त्यामध्ये साखर असते. तुम्ही दुधामध्ये साखर घाला किंवा नका घालू, त्यामध्ये ग्लुकोज आहेच, त्यामुळे सुद्धा दात किडतात. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे लहान मुलं बऱ्याचदा चॉकलेट्स खातात. चॉकलेट्स खाल्ल्यानंतर दातांमध्ये तसेच ते चॉकलेटचे अन्नकण चिटकून दात किडतात. चौथं महत्त्वाचं म्हणजे की मेडिकल हिस्ट्री काही असेल, काही मुलांमध्ये कशाची डिफिशियन्सी असेल तर दात खूप झपाट्याने किडतात. पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे काही पॅरेंट्स सांगतात की आमची मुलं अजिबात चॉकलेट खात नाही डॉक्टर, तरी पण कसे काय त्यांचे दात किडलेले आहेत. तर त्याच्यामागे कारण असं असतं की लहान मुलं जेवणानंतर गुळणा करत नाहीत, तर प्रत्येक जेवणानंतर गुळणा महत्त्वाचा असतो. सहावं आणि महत्त्वाचं अजून एक कारण असं की लहान मुलं सगळं व्यवस्थित चॉकलेट्स जास्त खात नाहीत किंवा ते गुळणा व्यवस्थित करतायत, पण ब्रशिंग 2 टाईम होत नाही, तर सकाळी आणि संध्याकाळी ब्रश करणं महत्त्वाचं आहे. तर ही काही कारणं आहेत लहान मुलांमध्ये दात किडण्याची. आणि अजून एक महत्त्वाचं कारण असतं की लहान मुलांना सप्लिमेंट्स दिले जातात, झिंकचं सप्लिमेंट रक्तवाढीसाठी किंवा व्हिटॅमिन्स, त्यामुळे सुद्धा लहान मुलांचे दात असे समोरचे दात शक्यतो काळे पडतात. हे झाले दात किडण्याची कारणे. आता आपण बघूयात की मग दात किडण्यासाठी न किडण्यासाठीचे उपाय काय. जसं की मी पहिल्यांदा सांगितलं की लहान मुले बऱ्याच वेळेला ब्रेस्ट फीडिंग करतात. लहान मुले ब्रेस्ट फीडिंग करतात, पण संध्याकाळी जेव्हा त्यांना आपण ब्रेस्ट फीड देतोय तर हे बघणं आपलं काम आहे की त्यांचे दात ब्रेस्ट फीडिंगमुळे किडत तर नाही आहेत ना, किंवा कंटिन्यू पूर्ण वेळ दूध तोंडामध्ये तर राहत नाही आहे. दुसरं म्हणजे पूर्ण रात्रभर लहान मुलांच्या तोंडामध्ये बॉटल राहत नाही आहे ना. तिसरं महत्त्वाचं म्हणजे काही मेडिकल हिस्ट्री आहे मुलांमध्ये तर मग ती रूल आउट करून त्यावरती ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. जर मुलं चॉकलेट खात आहेत तर सकाळी किंवा दुपारीच त्यांना चॉकलेट्स द्या, शक्यतो संध्याकाळी चॉकलेट्स देणं टाळा.
आणि जर लहान मुलं जेवण करतायत तर प्रत्येक जेवणानंतर जेव्हा जेव्हा पॉसिबल आहे तेव्हा त्यांना गुळणा करायला शिकवा. काही मुलं ब्रश करायला खूप कंटाळा करतात, तर सकाळी आणि संध्याकाळी त्यांना व्यवस्थित पॅरेंट्सनी स्वतः त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना ब्रश करायला सांगा. जर का दात किडू नयेत असं पॅरेंट्सला वाटतंय तर तुम्ही डेंटल क्लिनिकमध्ये जाऊन फ्लोराईड ट्रीटमेंट घेऊ शकता, जी लहान मुलांसाठी अवेलेबल असते, जेणेकरून त्यांचे दात भविष्यात किडत नाहीत. हे बऱ्याच पालकांना माहितीच नसतं. दुसरं म्हणजे जर का थोडे थोडे कीड दातांवर लागली आहे आणि लहान मुलं क्लिनिकमध्ये बसतच नाहीत 2-3 वर्षांची, तर त्यांच्यासाठी SDF treatment असते, म्हणजे तिथेच त्यांची कीड जी आहे ती थांबवली जाते. तिसरं म्हणजे जर दात खरंच खूप किडला आहे आणि त्याला फिलिंगची गरज आहे तर फिलिंग करून घेतलं पाहिजे. अगदीच शेवटचा टप्पा म्हणजे दात इतक्या किडलेला असतो की तो रूट कनालला जातो, तेव्हा रूट कनाल करून घेतलं पाहिजे. पाचवं आणि महत्त्वाचं म्हणजे जर दात किडला आहे आणि डॉक्टर सांगतात की रूट कनालही नाही करू शकत, जर खूप गरज असेल तर तो दात काढून टाका.